तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राणाच्या प्रत्यार्पणाचा मार्ग अखेर मोकळा, अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने दिली मंजुरी. मुंबईतील 26/11 हल्ला प्रकरणी भारताला मोठे यश. मनोहर जोशी, पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मभूषण. चितमपल्ली, अशोक सराफ, डॉक्टर डांगरे व चैत्राम पवार यांना पद्मश्री. महाराष्ट्राला 48 पोलीस पदके, केंद्राकडून 942 पोलीस पदके जाहीर. राज्यातील 4 पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक, 44 पोलिसांना गुणवत्तापूर्व सेवेसाठी पदक. लाडकी योजना तिजोरीसाठी घातक, थेट लाभाच्या योजनेबाबत SBIचा गंभीर इशारा, योजनांवर 1.5 लाख कोटी खर्च. वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट सुरक्षेचे कारण, पोटदुखीच्या त्रासासाठी जिल्हा रुग्णालयात कोठडीच्या बाहेर उपचार. गरीबाला गरीब जिल्हा का दिला, हिंगोलीच्या पालकमंत्री पदावरून नरहरी झिरवळांची मनातील खदखद समोर. मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषणाचे अस्त्र, मनोज जरांगे यांचे पुन्हा आमरण उपोषण सुरू, राज्य सरकारला दिला पुन्हा इशारा. महात्मा फुले योजनेची तरतूद दुप्पट, GBS बाधित रुग्णांना दिलासा, 2 लाखांपर्यंतचे उपचार मोफत. निवडणूक आयोग भाजपच्या इशाऱ्यावर चालतोय, वडेट्टीवारांचा हल्लाबोल, म्हणाले 6 महिन्यात 50 लाख मतदार वाढले कसे? छावा चित्रपटातील वादग्रस्त दृश्य काढून टाका, खासदार उदयनराजेंच्या दिग्दर्शकांना सूचना, इतिहास तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेण्याचा सल्ला. ST भाडेवाढीबद्दल संभ्रम, राज्य सरकार आणि महामंडळातच ताळमेळ नाही. वाल्मिक कराडची सर्व मालमत्ता जप्त करण्याच्या हालचाली, SITने डेटा काढला, कोर्टात परवानगीचा अर्ज. ST देणार निवृत्तांच्या हाती स्टेअरिंग, कर्मचारी तुटवड्यावर उतारा, चालक, वाहक व यांत्रिकांची करार तत्वावर भरती. महासंगणक आता देऊ शकेल निवडणुकांचे अचूक अंदाज, पुण्यातील राष्ट्रीय विज्ञान संस्थेने ब्रह्मा सुपर कॉम्प्युटरवर तयार केले मॉडेल. STच्या भाडेवाढीबद्दल मला कल्पना नव्हती, परिवहन मंत्र्यांनी हात वर केले. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी STच्या भाडेवाढीबद्दल मोठं विधान केलंय. STची भाडेवाढीची मला कल्पनाच नव्हती असं त्यांनी सांगितलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांनी भुवया उंचावल्या. आता मुंबईत झोपडीमध्येही बांधता येणार शौचालय, मलनिस्सारण वाहिन्यांच्या कामाने पकडला वेग. मोठी बातमी, वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज, जिल्हा कारागृहात रवानगी होणार. कराडला फाशी द्या, मुंडेंचे मंत्रिपद काढून घ्या. मुंबईत मेट्रो ते आझाद मैदान धडकलेल्या सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चाची मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.